आणि भीमराव शिंदे वस्ताद या ठिकाणी काम पाहतायत. पैलवान श्रीमंत भोसले, इचलकरंजी अमृत भोसले यांचा पट्टा विरुद्ध पैलवान संग्राम साळुंके, काका पवार, पुणे. या मैदानातील शेवटची मुख्य लढत 1 लाख बक्षिसाची. कुस्तीला सुरुवात. पंच म्हणून काम पाहतायत सोपान पैलवान आणि भीमराव वस्ताद. निकाली कुस्ती झाली पाहिजे. निकाली कुस्ती झाल्याशिवाय बक्षीस दिलं जाणार नाही याची संबंधित पैलवानांनी नोंद घ्या. चला हलगीवाले, शेवटच्या टप्प्यात तरी जरा वातावरण करा की. वाजवा कशी दाळली हलगी, वाजवा जरा, होऊ दे कडाका जोरात. मैदानात एक राऊंड होऊ द्या तुमचा. हलगीवाले मैदानात या. हलगीवाल्यांना जागा द्या तिथं. हलगी ग्रुप पुरुष दरवर्षी या मैदानाला शोभा वाढवण्याचं काम करतात. अतिशय सुंदर वादन. हलगी वाजली की खेळणाऱ्याच्या आणि पाहणाऱ्याच्या अंगामध्ये वीज संचारत असते. अतिशय सुंदर असं वाद्य, पारंपरिक वाद्य, मैदानाला नवचेतना निर्माण करण्याची ताकद या हलगीमध्ये. शेवटची कुस्ती, पैलवान अमोल नर्वे आणि पैलवान संग्राम साळुंके यांच्यातील अंतिम लढत. पैलवान श्रीमंत भोसले विरुद्ध पैलवान संग्राम साळुंके या दोघांमध्ये लढत. यात्रा कमिटी सर्व सदस्य खबरदारी घ्या. सत्काराचं कोण राहिलं असेल तर त्याची जबाबदारी तुमच्यावर असेल. मला नाव तात्काळ सुचवा. माझ्या वाड्यात.
कोण राहिलं किंवा जोडीदार राहिला असलं पटकन सांगा सत्काराचं. मी सगळ्यांना निवेदन या माईक वरून करतोय, सत्काराचं कोण राहिलंय का? राहिलं असेल तर इथं मला नाव तात्काळ द्या.
ए खाली बसा तिथंच, ए तिथंच बसा.
बैलगाडा शर्यतीचे विद्यमान अध्यक्ष पोपट ज्ञानू शिंदे आपला सत्कार अद्याप आपण फेटा आपण बांधला नाही. गेली 15 दिवस सलग दहिवडी असेल, वडूज असेल, म्हसवड असेल, या ठिकाणी शर्यतीच्या नियोजन करण्यामध्ये परवानगी काढण्यापासूनच काम स्वतः पोपट चेअरमन करत असतात आणि त्यांचा सत्कार इथं होतोय, फेटा बांधला जातोय.
पांडुरंग बापू ना तर कोण राहिले का बघा.
पोपट चेअरमन यांना विनंती, फेटा घ्या. हा या ठिकाणी नरळे यांच्या वतीनं पोतराजाचा कार्यक्रम मंदिरासमोर होईल, त्याचा सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे. अतिशय सुंदर असा गळवेवाडीचा पोतराजाचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नरळे पानमचे सगळे नरळे कुटुंब यांच्या वतीनं हा पोतराजाचा कार्यक्रम आहे. पाहण्याची सगळ्यांना सुवर्ण संधी आहे, त्याचा लाभ घ्या अशी नरळे यांच्या वतीनं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला आग्रहाची विनंती. अंतिम कुस्ती पैलवान श्रीमंत भोसले विरुद्ध पैलवान संग्राम साळुंके. पंच सोपान पैलवान आणि भीमा वस्ताद या ठिकाणी पंच म्हणून काम पाहत आहेत. चला, अंतिम लढतीचा अतिशय निर्णायक क्षण. दोघेही पैलवान विजय मिळवण्यासाठी लढतायत. पैलवान श्रीमंत भोसले इचलकरंजी अमृत भोसले यांचा पट्टा विरुद्ध पैलवान संग्राम साळुंके काका पवार पुणे यांचा पट्टा.
1 लाखाची कुस्ती मैदानामध्ये सुरू. सगळीकडं भयान शांतता. कोण विजेता होतोय? सगळ्यांचं लक्ष या कुस्तीकडे लागलेलं आहे. सुंदर अशी लढत आणि या सगळ्या मैदानाचं युट्यूब लाईव्ह रमेश थोरात क्रीडा लक्ष चॅनलचे मालक रमेश थोरात यांच्या वतीनं संपूर्ण जगामध्ये या कुस्तीचं प्रक्षेपण होत आहे. युट्यूब लाईव्ह कुस्ती आपल्याला घर बसल्या कधी पाहता येते आणि ते आपल्याला या ठिकाणी रमेश थोरात सर यांच्या वतीनं ही सेवा दिलेली आहे.
काय हसतर तसलं द्यायची कान पडत असल्याच्या दाडक्याना जाऊन दात काढताय उग.
तसेच या मैदानाचं वार्तांकन
टाइम लाग तू धर म्हणाव.
चित्ररूपामध्ये गेली यात्रा 4 दिवस झालं वार्तांकन करतायत ते पत्रकार बापूसाहेब मिसाळ यांच्या वतीनं सर्व माध्यमामध्ये ही बातमी प्रसारित होते.
त्याला मध्ये ये म्हणाव त्यांच्या, त्या दोघांच्या मध्ये जा म्हणाव त्याला.
निकाली कुस्ती झाली पाहिजे पैलवान, निकाली कुस्ती झाली पाहिजे. मैदानामध्ये भयान शांतता पसरलेली आहे. कोण विजेता होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. चला पैलवान, लक्षात घ्या, गावचा अंतिम निर्णय आहे. कुस्ती निकाली झाल्याशिवाय आपलं बक्षीस दिलं जाणार नाही, याची आपण नोंद घ्या. हलगीवाले, इतकी शांतता मैदानात नाही पाहिजे. जरा होऊ द्या की कडाका फिरतरा. चला वाजवू द्या, वाजवू द्या. शेवटचा टप्पा असू द्या, वाजवू द्या का बसा. अतिशय सुंदर अशी लढत. दोघेही पैलवान जिंकण्यासाठी लढतायत.
ए तिथेच बसा. उगा हे कान खोडताय बिना कामात तुम्ही दुसरे. बसूनच वाजवा आता, बसूनच वाजवा.
एक शेवटची राहिली कुस्ती. एक कुस्ती शेवटची चालू आहे. लाखाची कुस्ती चालू आहे. एक इकडं.
चला, निकाली कुस्ती झाली पाहिजे पैलवान. निकाली निकाली कुस्ती झाल्याशिवाय बक्षीस दिलं जाणार नाही. मध्ये घ्या.
उद्या की मग.
पुन्हा लढतीला सुरुवात. बघूया कोण विजेता होतोय.
ए डीजे ए
ए चल काढा बाहेर.
बाहेरच्यानी कोणी बोलू नका.
अण्णा त्याला आणि इकडे.
चला, असू द्या, असू द्या, घ्या समजून घ्या. चला चला, बाहेरच्यानी कोणी बोलू नका. खेळताना काय परिस्थिती आहे ती दोघांनाच माहिती आहे. गावाचा निर्णय आहे, शेवटची कुस्ती फायनल झाली पाहिजे. 3 मिनिटाचा वेळ दिलेला आहे पंचाने. 3 मिनिटात कुस्ती नाही झाली तर गुणावरती कुस्ती आपली लावली जाईल, याची खबरदारी नोंद घ्या. परत आपले काय ऐकून घेतलं जाणार.
ए पैलवान, त्याला गप कर की जरा.
रेकॉर्डिंग समजू त्याचं ऐका येते.
गेले लाईट लाईट गेली.
नाही, नाताला बोलवा की. नाता कुठं आहे?
हॅलो, हा चला लाईट लावून घ्या, लाईट लावा.
हाय हाय.
कुबेर इंजन कंटिन्यू चालू ठेव आता, लाईट वर विश्वास ठेवू नको. 1 मिनिट पूर्ण झालेला आहे, 2 मिनिटाचा कालावधी. कुस्ती नाही झाली तर गुणावरती कुस्ती खेळवली जाईल.
घाम जातो घाम. या नळ्या पोराने लंगोट हातात घेतलाय काय? ठीक आहे आता.
आणि निकाली कुस्तीचा प्रयत्न, पंचांचा इशारा आहे, कुस्तीमध्ये खेळा. फक्त 1.5 मिनिटाचा कालावधी.
गुणाव होणार गुणाव. एक डाव झाला का त्याचा विजय.
दोन्ही पैलवान समान ताकदीचे, तुल्यबळ अशी लढत. 2 मिनिटाचा कालावधी पूर्ण. 1 मिनिट, 1 मिनिटाचा कालावधी. आणि कालावधी या ठिकाणी कालावधी संपलेला आहे. या ठिकाणी गुणावरती कुस्ती, जो जास्त पहिला गुण जो घेईल तो विजेता म्हणून घोषित केला जाईल. आणि गुणावरती कुस्ती म्हणून पंच काम पाहतायत.
हो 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 हो, हलगी थांबवा. पहिला गुण जो पैलवान घेईल तो विजेता होईल. पॉइंट वरती दोन गुडघे एक हात टेकला पाहिजे आणि चड्डी धरायची नाही आणि बाहेर गेल्यानंतर पॉइंट आहे. नियम सांगितला. कुस्तीला सुरुवात. लाईन धरायची नाही. लाईन धरला की पॉइंट आहे. चला आता जे नियम ठरला त्यामध्ये लढत होऊ द्या. चड्डीला पॉइंट नाही. चला कुस्तीला पॉइंट वरील सुरुवात. आणि या ठिकाणी बघूया आता पहिला पॉइंट कोण घेतोय, त्याच्यावरती विजेता होणार आहे पहिल्या क्रमांकाचा कुस्तीतील विजेता. शेवटच्या लढतीतील 1 लाखाच्या बक्षिसाचा मानकरी कोण होतोय? महालक्ष्मी देवी यात्रेच्या निमित्तानं या कुस्ती मैदानातील विजेता. आणि बघूया पंचांचा निर्णय. मध्ये येण्याचा इशारा, मैदानाच्या मध्ये लढत सुरू.
आता लाईन धरायचं बंद झालं का नाही? पॉईंट दिल्या, पॉईंटवर काढल्यामुळे.
निर्णायक क्षणाकडे सगळे कुस्तीची वाटचाल. भयान शांतता मैदानामध्ये. कोण आता जिंकतंय हे कोणालाच कळत नाही.
लंगोट झाला, लंगोट लंगोट झाला.
आजूबाजूच्यानी सावध राहा. पैलवान ताकदीचे आहेत, वजनदार आहेत. अंगावरती एखादा आलं तर सोडणार नाही. आणि पॉइंट मिळवलेला आहे. नाही, पॉइंट मिळालेला आहे. नाव सांगा पैलवानाचं. नाव काय? आणि आजच्या 1 लाख कुस्तीचा विजेता पैलवान संग्राम साळुंखे, काका पवार, पुणे यांचा पट्टा विजेता झालेला आहे. आणि सुंदर मैदान.